वाशिममध्ये नव्हे तर राज्यात वंचित घटकांना प्रस्थापितांकडून उमेदवारी नाकारली गेली. त्यांना संधी देण्याचं आणि सत्तेत समान प्रतिनिधित्व देण्याचं काम वंचित बहुजन आघाडीने केलं आहे. समाजातील प्रत्येक घटकाला निर्णय प्रक्रियेत स्थान मिळालं पाहिजे असं मत वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर यांनी व्यक्त केलं. वाशिम नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार वैभव नितीन उलेमाले आणि विविध प्रभागातील नगरसेवक उमेदवारांच्या प्रचारासाठी आयोजित सभेत ते बोलत होते.
करून इकडे नवीन प्रकल्प, नवीन कंपन्या, नवीन फॅक्टऱ्या आणून वाशिममध्ये रोजगार
या सभेला मोठ्या संख्येने वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आणि समर्थक उपस्थित होते. दरम्यान आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने वाशिम शहरातील राजकीय वातावरण अधिकच तापलं असून वंचितचे नगराध्यक्षपदाचे युवा उमेदवार वैभव नितीन उलेमाले वाशिमच्या सत्ताकारणाला काय निर्णायक वळण देतात याकडे शहरवासियांचं लक्ष लागले आहे.
एकत्र येऊन घडायचा. हा विकास कोणतरी मंत्री येऊन करेल, संत्री येऊन करेल, आमदार येऊन करेल, खासदार येऊन करेल, या आशेमध्ये आपण थांबणं आता थांबवलं पाहिजे, सोडून दिलं पाहिजे. आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी एक महत्वाचा अधिकार दिलाय, तो म्हणजे मतदानाचा. आणि ह्या अधिकाराने आपण ठरवू शकतो की सत्तेमध्ये कोण जातं, आपला नगरसेवक कोण बनू शकतं आणि आपला नगर अध्यक्ष कोण बनू शकतं. आणि ह्या परिस्थितीमध्ये मी आपल्या सर्वांना विनंती करतो की इथे आपल्या सर्वांसमोर योग्य विकास करणारे उच्च शिक्षित लोक आहेत. आपण जास्तीत जास्त संख्येने ह्या लोकांना मतदान करावं आणि ह्या लोकांना सत्तेत पाठवावं आणि आपण सर्व एकत्र येऊन वाशिमचा विकास करू, हे मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. आणि तेच बोलत असताना किरणताईंनी आता आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं की समोरचे दोन उमेदवार काय करतात. एक उमेदवार त्याला ग्रामीणचा शहरामधला आणि शहरामधला ग्रामीण मधला फरक कळत नाही आणि ग्रामीणच्या योजना शहराला लावायला गेला तर आतापर्यंत जिकडे वाशिम आहे त्याच्याहून मागच्या परिस्थितीमध्ये तो आणून ठेवेल अशी परिस्थिती दिसते. आणि दुसऱ्या बाजूला जो माणूस आहे तो माणूस स्वतःच तर नगर परिषदेच्या ठेक्यावरती जगतो. आता ठेकेदाराला जर तुम्ही सत्ताधारी बनवलं तर सत्ता कोण मिळवणार आणि ठेके कोण घेणार हा एक मोठा प्रश्न इथे उपस्थित राहतो. आणि दुसऱ्या बाजूला आज वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार तुमच्या सर्वांसमोर, उच्च शिक्षित, शिकलेले, परिसराचा अभ्यास असलेले, त्यांच्या वॉर्डामधला, त्यांच्या प्रभागामधला, तसंच त्यांच्या शहरामध्ये काय समस्या आहेत, नागरिक कोणते आहेत, त्या नागरिकांच्या अडी अडचणी काय आहेत आणि त्या नागरिकांच्या अडी अडचणी कशा सोडवू शकतो याचा पूर्ण अभ्यास करून आज वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार तयारी करून आपल्या सर्वांसमोर उभे आहेत. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की या येत्या निवडणुकीमध्ये आपलं मत अजून कोणत्याही माणसाच्या मागे ठेवू नका.
ग्रामीण माणसाच्या शहरी विकासाच्या मागे ठेवू नका आणि या नगर परिषदेच्या ठेकेदाराच्या मागे ठेवू नका. आपलं मत हे वंचित बहुजन आघाडीच्या शिकलेल्या उमेदवारांच्या मागे ठेवा आणि वंचित बहुजन आघाडीचे जास्तीत जास्त उमेदवार हे बहुमताने निवडून आणून द्या.